ते अधिकार आहे, त्यांनी ते अधिकार वापरण्यासाठी देणार.
देणार ना, 100% देणार. जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांचे अधिकार वापरलेच पाहिजे. चुकीचं काम होत असेल तर जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई केली पाहिजे.
सर, बोगस खतं, बियाणं आणि कीटकनाशक त्या अनुषंगाने काय तुमचं डोळ्यासमोर काय
नाही, याच्यामध्ये दोन गोष्टी. मी तो पण विषय मी आज केंद्रीय कृषी मंत्र्यांबरोबर बोललो की MRP जी आहे, MRP वर फार मोठ्या प्रमाणात वाद होऊ शकतो. MRP कोण डिसाईड करतं? MRP company decide करतात. कंपन्यांना काय अधिकार आहे, काय निकष आहे MRP decide करण्याचं? MRP म्हणजे मॅक्झिमम रिटेल प्राइस. कोण ठरवतं, कशामुळे ठरवतं, त्याची कॉस्टिंग काय आहे? त्यामुळे MRP ही MRP वरती कंट्रोल केंद्र सरकारचा असला पाहिजे. आणि MRP decide करत असताना केंद्र, कारण शेवटी या सगळ्या खत कंपन्या, औषधाच्या कंपन्यांना परवानगी हे केंद्र सरकार देतं, राज्य सरकार देत नाही. त्यामुळे याच्यामध्ये बनावट प्रकार आहे, डुप्लिकेशन प्रकार आहे, अनेक गोष्टी आहेत, मिक्सिंग प्रकार आहेत, अनेक गोष्टी आहेत त्यामध्ये. त्यामुळे हे सगळं तपासावं लागेल, आम्हाला तपासावं लागेल, आम्हाला त्याची माहिती घ्यावी लागेल. आणि लिंकिंगचे जे प्रकार आहे, खताचे लिंकिंगचे प्रकार, हे सुद्धा कसे कंट्रोल करता येतील त्या संदर्भात सुद्धा आमचा प्रयत्न राहणार आहे की 300 रुपयाची खताची गोणी घ्यायची किंवा औषधाची बाटली घ्यायची आणि त्याला जोडून अजून एक 800 रुपयाचं दुसरं औषध घ्यायचं, जे त्या शेतकऱ्यांना नको असतं. म्हणजे अशा प्रकारे जर कोणी लिंकिंग करत असेल तर त्याच्यावरही कंट्रोल आम्हाला आणावं लागेल. त्यामुळे हे सगळं केंद्राशी बोलल्याशिवाय होणार नाही. केंद्र सरकार याच्यामध्ये 50% योजना आमच्या केंद्र सरकारशी निगडीत आहेत. त्यामुळे केंद्राला विश्वासात घेतल्याशिवाय याच्यातून सुरळीतपणा निघू शकत नाही, असं माझं स्वतःचं मत आहे. त्यामुळे केंद्राशी एकदा बोलून खतं आणि औषधं, बी बियाणं या संदर्भातला मोठा इश्यू आहे, तो केंद्र सरकारशी चर्चा करून निर्णय घेण्यात येईल.
सर, कांद्याच्या संदर्भात.
कांद्याच्या भावाचा प्रश्न नाही आहे. कांद्याची MEP कमी, आपलं उत्पादन खर्च कमी व्हावा या संदर्भात आमचे काही प्रयत्न सुरू आहेत. कारण शेवटी पुन्हा एकदा ते औषधं, बी बियाणं, लागवड या खर्चाचे 1500 रुपये कमीत कमी क्विंटलला त्याचा खर्च होतो आणि त्याला मिळतात आता 1700-1800 रुपये किंवा फार झालं तर 2000 रुपये मिळतील शेतकऱ्यांना. पण तो प्रॉफिट रेशिओ जो आहे ना तो अत्यंत कमी आहे. त्यात ट्रान्सपोर्टेशन आहे, बाकीच्या गोष्टी, बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. त्यामुळे त्या शेतकऱ्याला काही शिल्लक राहत नाही. त्यामुळे उत्पादन खर्च कमी करून हमी भाव कसा देता येईल किंवा हमी कशी घेता येईल एखाद्या पिकाची, त्या संदर्भातले माझे प्रयत्न असणार आहेत.
लाडक्या बहिणीमुळे आता मजुरी वाढली
आता तसे मजूर
मिळतच नाही.
आता ठीक आहे ना, तुम्ही आता सगळ्या बहिणीवरच अवलंबून का बरं राहता? तुम्ही काम करायला पाहिजे सर, पुरुषांनी सगळं बहिणीनेच करावं असेल. आमचं ठीक आहे, आम्हाला निवडणुकीला बहिणीची गरज होती, पण मग पुरुषांनी काय करायचं, त्यांनी काम नाही करायचं का?
शेतकरी आपण एक नमो महासन्मान योजना, त्यात महिलांनाही पैसे देतो, शेतकरी महिलांना आणि डीबीटी देतो. तर लाडकी बहीणमुळे जर दोन्हीकडे लाभ घेतला तर जवळपास 20 लाख महिलांना त्याचा फटका बसणार आहे किंवा त्या बाद होणार आहे. एक तर इकडं त्यांना लाभ घ्यावा किंवा लाडकी बहीणचा घ्यावा लागेल.
हे बघा, एका वेळेस दोन ठिकाणी लाभ घेता येत नाही, नियम या.
या 20 लाख महिला कृषी खात्यात
त्यामुळे तो निर्णय त्या महिलांनी घ्यायचा आहे. त्यांनी लाडकी बहीण योजना घ्यायची की पंतप्रधान योजनेमध्ये सहभाग नोंदवायचा, तो त्यांनी ठरवायचा आहे. त्यामुळे त्यांना मात्र लाडक्या बहिणींना, महिलांना अधिकार प्राप्त व्हावे, त्यांना घरामध्ये आर्थिकदृष्ट्या मदत व्हावी या भावनेनं स्वतंत्र पायावर उभं राहता यावं. आणि आपल्याला कल्पना आहे, आपण सर्वजण आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये एक महिला असते, दोन महिला असतात, चार महिला असतात. महिला हे ते पैसे ती प्रपंचासाठीच 100% वापर करते, ती दुसरीकडे वापर करतच नाही. लाडकी बहीण योजनेचे पैसे ती प्रपंचासाठी यूज करणार, मुलाबाळांना काहीतरी देणार, डबे तरी देणार, बिस्किट तरी घेणार, काहीतरी ते घरामध्येच करणार ती. त्यामुळे हे पैसे योग्य स्थितीमध्ये चालले. आणि अलीकडे जो महिलांचं शोषण हा जो विषय होता तो हळूहळू कमी होत चाललाय. अलीकडे महिला स्वतंत्र झाल्या, स्वायत्तता मिळाली त्यांना, त्यामुळे शासनाचा त्यामध्ये फार मोठा सहभाग आहे. आणि येणाऱ्या 2029च्या निवडणुकीमध्ये महिला आरक्षणाचं बिल विधानसभा आणि लोकसभेला येणार आहे. त्यामुळे 33% महिला आता ऑलरेडी 33% पासून 50% पर्यंत महिला लोकप्रतिनिधी म्हणून पुढे येणार आहेत. त्यामुळे हळूहळू तुम्ही सुधरून घ्या.
हा निर्णय झालाय का? कारण लाडकी बहीण योजनेचा जर लाभ घेत असतील तर कृषी सन्मान योजनेचे पैसे वजा होतील. हा निर्णय
नाही, हा निर्णय झाला नाही, पण दोन्हीपैकी एक योजनेमध्ये त्यांनी सहभाग नोंदवावा अशी सर्वसाधारणपणे.
त्याला विरोध रोहित पवारांनी केलाय की हा सरकारने निर्णय घेऊ नये, घेतल्यास त्याला विरोध आमचा केला.
नाही नाही, बघा, तो राजकीय विरोध आहे. राजकीय विरोधाला मी त्याला काय फार थारा देत नाही. माझं मत असं आहे की जेव्हा सर्वसाधारणपणे शेतकऱ्या राज्य सरकारच्या कुठल्याही योजनेमध्ये एका माणसाला दोन योजनेचा फायदा घेता येतो का? नाही घेता येत. एक शेतकरी दोन बँकेकडनं एकाच जमिनीवरती कर्ज घेऊ शकतो का? नाही घेऊ शकत. म्हणजे जे नियम इतरांना आहे तेच नियम महिलांना लागू होतील. त्यामुळे योजना असू द्या वेगवेगळ्या, पण तो कसा तो निर्णय द्यायचा की नाही द्यायचा, मग शासनाला GR काढावा लागेल स्पेशल की दोन योजनेचा फायदा महिला घेऊ शकतील. That is all, that's all.
Chhagan भुजबळांची नाराजी दूर झाली का कधी तुमचा पक्ष त्यांची नाराजी?
ते कधी नाराज होते? तुम्हाला कोणी सांगितलं नाराज आहे म्हणून?
ते काल स्वतः
ते जाहीर साहेब काल तेच बोलले की मी नाराज आहे, नाराज आहे.
म्हणाले.
दररोज
त्यांनी काय सांगू?
मला काय वाटत नाही नाराज आहे म्हणून, तुम्हालाच वाटतं ते नाराज आहे.
नाही, ते स्वतः म्हणाले.
दिल्ली का परत त्यांना दिल्लीत पाठवायचं होतं, हायजॅक होत होतं, काय चर्चा झाली होती का?
काल पुणे जिल्ह्यातच होते का?
शहरात म्हणाले.
का?
जो जे वांछेल तो ते लाभो. ज्यांना जिथं जायचंय तिथं जाऊ शकतील, ते काय अडचण नाही.
आणि कुठं आवडेल?
त्यांना केंद्रात जायचं तर अरे मग त्यांना विचारा त्यांना काय आवडेल ते. मला मी कसं काय सांगू त्यांना काय आवडतं ते? हा प्रश्न त्यांना विचारलेला योग्य राहील ना. नाही नाही नाही, माझे नेते अजितदादा पवार आहेत, माझे नेते अजितदादा पवार आहे आणि माझे नेते आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत.
त्यांना जबाब.
त्यामुळे माझे नेते दुसरं कोण नाही.
पक्ष दुर्लक्ष.
त्यांच्या मागणीकडे.
नाही, असं काही नाही. पक्षाने पुष्कळ लाड केले, आता काय करायचं राहील लाड? किती लाड करायचे मला सांगा तुम्ही. पुष्कळ लाड केले पक्षाने.
ते भाजपमध्ये जायच्या तयारीत आहेत अशी चर्चा त्यांनी.
तो त्यांचा निर्णय आहे, त्यांना योग्य वाटतं तो निर्णय ते घेऊ शकतात.
साहेब, पालकमंत्री पदावर जे काही चाललंय कधीपर्यंत होईल असं वाटतं तुम्हाला राज्यात?
मुख्यमंत्री झाला असं सातत्याने सांगितलं.
तो मुख्यमंत्र्याचा अधिकार आहे. पालकमंत्री पदावर मी भाष्य करणं योग्य होणार नाही. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय तो लवकरात लवकर निर्णय घेतील.
अजित पवारांनी बीडचं पालकमंत्रीपद घ्यावं अशा पद्धतीची मागणी होते. बजरंग सोनवणे वगैरे या सगळ्या मंडळींनी केलं की बीडमध्ये ज्या पद्धतीने सध्या आहे सगळ्या घडामोडी घडत आहेत त्या पार्श्वभूमीवर अजितदादांनी तिथं पालकमंत्रीपद स्वीकारावं, तुम्हाला काय वाटतं?
नाही, मला माझ्या वाटण्याशी काही संबंध येत नाही. मुख्यमंत्री महोदय जो निर्णय घेतील तो निर्णय दादाही मान्य करतील आणि आम्हालाही मान्य करावा लागेल. विषय सगळेच मान्य करतील. शेवटी कसं आहे, टीम वर्क आहे. टीम वर्क मध्ये जो निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतला तो सर्वांना मान्य करावा लागतो.
तर तुम्ही कर्जमाफीच्या संदर्भात बोलताना बोलला की राज्याची आर्थिक स्थिती चांगली झाल्यानंतर चार समाज राज्याची स्थिती चांगली नाही का आता?
धनंजय मुंडेवरती
चांगली नाही आणि वाईटही नाही. शेवटी कसं आहे की आर्थिकदृष्ट्या या आमच्या महिला भगिनीमुळे तिजोरीवर जो थोडासा बोजा पडलेला आहे तो शेतकऱ्यांसाठी आम्हाला सरप्लस करता येत नाही, म्हणून जरा आम्ही मागे पुढे करतो आहोत. आणि मागे पुढे करून त्यातून जरा थोडीशी उत्पन्नात वाढ झाली की आम्ही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे, त्यामुळे थोडंसं मागे पुढे होईल, पण ते कधी ना कधीतरी होणार 100%.
शेतकऱ्यांच्या सगळ्या कर्जमाफीला लाडक्या बहिणी
नाही नाही, अजिबात नाही. आम्हाला हे बघा, जर शेतकऱ्यांच्या जर लाडक्या बहिणींना शेतकरी अडथळा ठरत होते तर मग शेतकऱ्यांना आम्ही 7 हजारपर्यंत वीज बिल का बरं माफ केलं? 15,000 कोटी आम्ही शेतकऱ्यांना दिलेच ना, दिले नाही का राज्याने? मग ठीक आहे, 40-42 हजार कोटी रुपये आमच्या महिलांना गेले असतील, कमी जास्त प्रमाण झालं असेल, आणखी थोड्याफार प्रमाणात पैसे मिळाले की ते कर्जमाफीचा निर्णय होईल. त्यामुळे असं काही नाही.
हिंगोलीमध्ये एक व्हिडिओ फिरतो शेतकऱ्याचा, बारदाना नाही घेऊन सोयाबीन विकतेला नाफेडला तिथे थांबवलेला आहे, रडतानाचा तो व्हिडिओ आहे. तर अशा पद्धतीने राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी चित्र दिसते, तर काय त्यावर आपण करणार?
आता हे व्हिडिओ कशाचे कसले करू शकतात? काय तो व्हिडिओचं काय त्याच्यावरती ऑथेंटिक काय समजायचं? जोपर्यंत माझ्यापर्यंत आलेलं नाही, मला माहिती नाही, तोपर्यंत त्याच्यावर मी भाष्य करणं योग्य होणार नाही. ऑथेंटायझेशन काय त्याचं?
असंच मराठा संघटना असतील, सुरेश धस, आपण सगळ्यांकडनं मागणी होती की मुंडेंना, धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात वगळलं जावं जोपर्यंत बीडच्या घटनेचा न्यायालयात निकाल येत नाही. काय
नाही, तो हे बघा, तो संपूर्ण अधिकार हा माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आहे. त्यामध्ये मुख्यमंत्री महोदय अहवाल घेऊन तो निर्णय, योग्य तो निर्णय ते घेतील.
तुमच्या पक्षातले आमदार तशी मागणी
नाही, असं तर माझ्या कानावर काय आलं नाही.
मला जाहीर करतात ना सोळंकी ते
ते ते बीड जिल्ह्यातले आहेत, ते त्यांच्या जिल्ह्यातले त्यांचं मत असू शकेल, मी नाही म्हणत नाही, परंतु त्यांचा विचार आहे तो. परंतु हा अधिकार शेवटी माननीय मुख्यमंत्री महोदयांचाच आहे.
पण ती बीडमधली घटना पाहता संतोष देशमुख यांची हत्या, तुमचं काय मत आहे? तुम्हाला वाटतं
तिथे आता नवीन SP बसलेला आहे, SP ची बदली झालेली आहे, चौकशा सुरू आहेत, चौकशी अहवाल येत आहेत, आरोपी गजाआड झालेले आहेत. त्याच्यामुळे 2 दिवसात लगेच रिपोर्ट येतील असं नाही, थोडंसं वाट पाहावी लागेल. एक 8-5 दिवस पहा, मीडिया आपला कायमस्वरूपी चालूच आहे ना, कुठं बंद झाला आज? आता काय शेवटची मुलाखत थोडीशी आहे.
खरीप 2023-मध्ये सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आपण 4193 कोटी रुपयांचं अनुदान दिलं होतं. त्याच्या प्रचार आणि प्रसिद्धीसाठी साधारणतः 125 कोटी रुपये आपण खर्च केले. ते साधारणतः कुठं खर्च झाले त्याची माहिती मिळेल का? हा एक आहे. आणि आतापर्यंत साधारण 2600 कोटी रुपये अनुदान वाटप शेतकऱ्यांना झाले. बाकीच्यांचे आधार संमतीपत्र आले नसल्यामुळे ते वाटप अजून झाले नाही. त्या उर्वरित निधीचं काय? असे दोन
बघा, ते ऑथेंटिक त्यांचे पेपर्स आल्याशिवाय त्यांना अनुदान मिळणार नाही. जोपर्यंत ते कशामुळे राहिले ते बघावं लागेल. त्यांचे पेपर्स अपूर्ण असतील तर मग त्यांना ते अनुदान मिळणार नाही. नंबर 1. आणि पहिला प्रश्न काय विचारला तुम्ही?
प्रचार आणि प्रसिद्धीसाठी आपण एक वेगळा GR काढला होता आणि त्यात अनुदान ज्यावेळेस जाहीर झालं त्यामध्ये 2% काहीतरी निधी आपण प्रचार प्रसिद्धीसाठी.
हा, नाही बघा, जाहिरात बाजी किंवा जाहिरात हा विषय वेगळा आहे. कुठल्याही सरकारमध्ये पब्लिसिटीसाठी नाही, परंतु लोकांच्या प्रबोधनासाठी काही गोष्टी कराव्या लागतात. काय करावं, काय करू नये, कोणाकडे जावं, कोणाकडे अर्ज करावा. एकीकडे सरकार पण घोषणा करणार आणि दुसऱ्या लोकांना काहीच कळणार नाही कोणाला भेटायचं म्हणून. त्यामुळे काही गोष्टी ह्या लोकांना स्पष्टता येण्यासाठी काही गोष्टी कराव्या लागतात आणि त्या गोष्टी झाल्या असतील तर ते काय फार गैर नाही आणि फार मोठा खर्च झालेला नाही. तो किरकोळ खर्च आहे, तेवढा खर्च तर करावाच लागतो शासनाला.
सर, विधानसभा निवडणुकीनंतर जो शरद पवार गट आणि अजित पवार हे दोन्ही एकत्र यावेत अशा पद्धतीची चर्चा सुरू आहे. तसं थेट वक्तव्य सुद्धा केलं जात आहे. जसं काही दिवसांपूर्वी रोहित पवारांच्या आईने सुद्धा जसं वक्तव्य केलं होतं, काल आशाताई पवार अजित पवारांच्या त्यांनी सुद्धा अशा पद्धती एकत्र यावं. काय भविष्यात असं चित्र?
नाही, माझ्या कानावर काही आलं नाही, पण झाले तरी आम्हाला काय.